नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपलं सीताच्या स्वयंपाकमध्ये. तर आज तुम्हाला एवढी भन्नाट रेसिपी दाखवणार आहे ना, तांदळात ओता बेसन पीठ ओतून तर पहा बेसन पीठ तांदळामध्ये. तर पहा तुम्ही, आता ही रेसिपी आहे इंडियन रेसिपी आहे, पण अमेरिकन पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे. तर नक्कीच पहा, तांदळात बेसन पीठ ओतून कशी रेसिपी बनती ती पण पहा नक्की. अगदी तोंडाला चव आणणारी रेसिपी, भन्नाट रेसिपी दाखवणार आहे. घरामध्ये सर्वांनाच आवडणारी ही रेसिपी, अशा पद्धतीची रेसिपी आहे, नक्कीच पहा तुम्ही. तर इथे मी तांदूळ घेतलेले आहे पहा. आता मी थोडीशीच बनवून दाखवणार आहे तुम्हाला, जास्त नाही बनवणार. तर एवढे पा एवढे पातेलं भरून बनवणार आहे तरी पण पहा तुम्ही. एवढे तांदूळ घेतलेले, वाटीभर तांदूळ घेतलेले मी धुवून आणले स्वच्छ. आणि आता पाणी किती ठेवायचं बघा, एवढं पाणी ठेवलेलं आहे. आणि हे आता मीठ टाकणार आहे मी त्याच्यात. मीठ टाकायचं आणि एक चमचा भरून तेल पण टाकायचं, म्हणजे भात कसा आपला सुट्टा होतो आणि भात चवीला पण छान लागतो चमचाभर तेल टाकल्यामुळं. तर मी आता चमचाभर तेल टाकणार आहे त्याच्यामध्ये पहा. हे बघा, आता भात शिजत घालणार आहे मी आता पहिला. तांदळामध्ये ओतायचे आपल्याला. तर पहा तुम्ही, तर कसं बेसन पीठ घालणार आहे तांदळामध्ये. आणि ही इंडियन रेसिपी आहे, पण तिला अमेरिकन पद्धतीने दाखवणार आहे. तिकडे लोकं खातात ही अशा पद्धतीने रेसिपी अमेरिकेमध्ये. तर तुम्ही पहा, खूप टेस्टी मात्र. तर हे मी वरती ठेवलेलं आहे गॅसवरती भात शिजायला. गॅस पेटवते आणि भात शिजून देते न तोपर्यंत थोडा वेळ थोडा शिजवायचा आपल्याला, जास्त नाही. आता तोपर्यंत इकडे मी आपल्याला जवळजवळ मला सत्तर टक्के भात शिजवायचा आहे तो. तर मी तो भात सत्तर टक्के शिजवणार आहे, मग ओतणार आहे मी बेसन पीठ. तर कसं ओतणार आहे, काय ओतणार आहे पहा. आता इकडे तयारी करते मी. मिरच्या दोन चार घेतलेल्या आहेत, त्या पण चिरून घेते पहा. अशा पद्धतीने बारीक चिरून घ्यायच्या, जास्त मोठ्या नाही चिरायच्या. अगदी बारीक लक्ष देऊन व्हिडिओ पाहायला. खूप अप्रतिम टे रेसिपी आहे ही आणि खूप टेस्टी आहे. घरात तुमच्या सर्वांनाच आवडेल अशा पद्धतीची रेसिपी आहे. तर लसूण घेतला, जरासा टेचून घेणार आहे मी. तर लसूण पण पाहता असा जरा टेचून त्याला जरासं छोटे छोटे पीस करणार आहे लसणाचे. अगदी मी अलगद दाखवलेली आहे रेसिपी, घाई केलेली नाही किंवा काहीच नाही. तुम्ही पहा व्हिडिओला संपूर्ण. आता अशी छोटे छोटे पीस केलेले आहे मी लसणाचे, हे टाकते आता याच्यात. आणि माझी ही रेसिपी पाहिल्यानंतर तुम्ही संध्याकाळी करणार म्हणजे करणारच ही रेसिपी बघा, किंवा क दोन दिवसांनी करणार, पण करणार म्हणजे करणार नक्की, ही ठरलेलं आहे. ही एवढी अप्रतिम लागते रेसिपी.
छान पदार्थ बनतोय. त्याच्यात आपल्या तांदळामध्ये बेसन पीठ घातल्यानंतर काय पदार्थ बनतोय, खूप चविष्ट, खूप छान. तर हा बघा, आता मी सर्व ह्या चार मिरच्या घेतलेल्या आहेत ना, त्या सर्व बारीक केलेल्या आहेत. तर मिरच्या लसूण बारीक झालेला आहे आपला. आता पुढे मी कोथिंबीर घेते. कोथिंबीर मी धुवून घेतलेली आहे स्वच्छ. आता तिला मी सुकून पण ठेवली होती जरा. ते बघा, ही कोथिंबीर बी बारीक चिरून घ्यायची, जास्त मोठी मोठी चिरायची नाही, ह्याला बारीकच लागते कोथिंबीर. ह्याला सामग्री पण फार कमी लागते, जास्त काही लागत नाही त्याला. तर हे पण मी एका वाटीत भरून ठेवते. हे बघा, हे या वाटीत भरून ठेवलेलं आहे. आता इथं मला बेसन पीठ घ्यायचे. पहा, आता मी मोठे चमचे घेतलेले आहेत. हे जवळजवळ मी दोन स्पून मोठे मोठे चमचे घेतलेले आहे, म्हणजे एक एक वाटी भरून असं. तर आता इथे घातला हळद अर्धा चमचा, अर्धा चमचा धने पावडर घातली. इथे टाकते थोडीशी कोथिंबीर. ही कोथिंबीर नंतर आपल्याला कामाईल. थोडीशी मिरची टाकते, चार पाच पाच सहा तुकडे. लसूण टाकते. इथे आपल्याला टाकायचे मीठ. पहिला हिंग टाकून घेते. हिंग लागतंच त्या डा बेसन पीठ असल्यावर हिंगाची चव छान येते, म्हणून थोडासा हिंग टाकलेला आहे. आता ह्याच्यात मला टाकायचं आहे मीठ. चवीनुसार ए एवढ्या क्वांटिटीला किती मीठ लागेल तो ते पाहायचे आणि तशा पद्धतीने मीठ टाकायचे. आता पाणी घ्यायचे आणि हे पीठ खलवून घ्यायचे आपल्याला. छान असं मिक्स करायचे पीठ आपल्याला. पहा, आता हे बेसन पीठ आहे ना, हे सर्व गुठळ्या सोडून घेणार आहे मी.
हे सर्व बा अशा राही ठे ठेवायचं नाही जरा पण गुठडी, पुरे गा त्याच्यातल्या गुठड्या सोडून घ्यायच्यात आपल्याला. आणि ते मिरची आणि ते धणे विणे म्हणजे मसाला घातलेला आहे ना तो काय काय तो सर्व मिक्स झाला पाहिजे, एकजीव करून घ्यायचा आहे तो छान. आणि ही कॉन्सिस्टन्सी बघा, अशा कॉन्सिस्टन्सी पाहिजे ना आपल्याला. अशा पद्धतीने पीठ पातळ करायचे आपल्याला. हे पहा, आता आपलं पीठ बारीक पातळ झाले बनून झालेले आहे. आपला भात पण आपला जवळजवळ सत्तर टक्के भात मी शिजवून झालेला आहे. पाहता हलवून दाखवते एकदा. हा बघा, भात पूर्ण शिजला नाही, अर्धा शिजलेला म्हणजे सत्तर टक्के शिजलेला आहे. जरा बघा शिजून पाहते जरा. तर हा भात एवढा काही शिजला नाही आहे अजून. तर ह्याला प्लेन करणार आहे मी आणि ह्याच्यावर बेसन पीठ ओत ओतणार आहे आता. पहा, हे संपूर्ण बेसन पीठ ओतून टाकायचं. अमेरिकेमध्ये अशा पद्धतीने हे खातात, बेसन पीठ ओतून सगळीकडून लागलेलं आहे पहा आता. आणि ह्याला बारीक गॅस करून एकदम बारीक गॅस करायचा आणि पाच मिनटं ठेवून द्यायचं, मुरून द्यायचं त्याला पाच मिनटं. तोपर्यंत आपण ह्याला तडका करून घेऊया. तो तो मुरून देऊ द्या, बारीक गॅस करून ठेवलेला आहे एकदम. तर इथे तेल टाकलेलं आहे पळीभर मी चांगलं, आणि याच्यात टाकायची मोहरी, अर्धा चमचा मी जिरं पण टाकलं आहे. छान फुलून द्यायचं ते दोन्ही पण. आणि मिरच्या आणि हा लसूण सोडून द्यायचा त्याच्यामध्ये. छान त्याचा खमंगपणा फोडणी बसली पाहिजे, एकदम खमंग फोडणी बसली पाहिजे. मस्त फोडणी बसणार आहे आपली. आणि ही कोथिंबीर उरलेली होती ना तीच सोडून दिली आहे त्याच्यामध्ये. छान तिला परतून व्यवस्थित होऊ द्या, जराशी कुरकुरीत होऊ द्या. हे बघा, मस्त झालेली आहे फोडणी. आता बंद करते मी गॅस. आता आपला भात बघूया. वाव, आपलं ह्याचं ह्याला वरून तडका देणार आहे मी. हे बघा, मस्त तडका दिलेला आहे अगदी छान. आणि मग तो खमंगपणा सुटलेला आहे तो भात आणि बेसनचा.
आता ह्यालाचं नाव आहे पिठलं भात, बेसन भात म्हणतात त्याला. अमेरिकेमध्ये अशा पद्धतीने बेसन भात बनवतात आणि खातात ती लोकं. आता ह्याला असं बंद गॅस करून असंच मुरून द्यायचं, दोन तीन मिनटं तरी मुरून द्यायचं, म्हणजे ती फोडणी आतमध्ये जाईन एवढे मुरून द्यायचं. मी आता फोडणी झालेली आहे माझी आणि मी काढलेला आहे बघा भात. अशा पद्धतीने खातात. एखादी चटणी, लोणचं, कांदा आणि भाकरी आणि त्याच्याबरोबर हा भात, ह्याच्याबरोबर आपली कुस्करून खायचं. खूप अप्रतिम लागतं ते, टेस्ट भारी लागती. तुम्ही एकदा तरी बनवून पहा ही पद्धत आणि खा खायला घाला सर्वांना. आमच्याकडं भरपूर आवडतं, म्हणजे भरपूर आवडतं हे, खूप खातात, खूप आवडीने खातात. टेस्ट एवढी जबरदस्त लागते ना, एकदम मस्त. तोंडात निवाळा म्हणतात ना, तो राहतो बराच वेळ आपला. खरंच म्हणजे आपलं कसं आहे पिठलं भात कसं आहे आपलं, अशाच पद्धतीने अमेरिकेमध्ये पिठलं आपलं पा वेगळं न करता भातामध्ये शिजवून अशा पद्धतीने पिठलं बनवतात, पिठलं भात. तर नक्कीच तुम्हाला आवडेल ही रेसिपी. आवडली तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.